सांदोशी_गावात_शौर्यदिन साजरा. वार्ताहर माणगाव. रायगड किल्ल्याच्या उत्तरेला असलेल्या कावल्या बावल्या खिंडीतील रणसंग्रामाची आणि शूरवीर जिवाजी सरकले नाईक, सरदार गोदाजी जगताप यांच्या अतुलनीय शौर्याची आठवण करून देणारा Shaurydin सांदोशी_गावात सरकले नाईक परिवार, सांदोशी ग्रामस्थ आणि दुर्गवीर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय उत्साहात साजरा झाला. सरकले परिवाराच्या हस्ते सकाळी विरगळ पूजन, शिवकालीन समाधी पूजन आणि ध्वजारोहण करण्यात आले. सुभेदार तान्हाजी मालुसरे घराण्यातील डॉक्टर शीतल मालुसरे, दुर्गवीर प्रतिष्ठान अध्यक्ष संतोष हसुरकर, इतिहास अभ्यासक रामजी कदम यांची समयोचित भाषणे आणि शिवव्याख्याते प्रतीक कालगुडे आणि आकाश भोंडवे महाराज यांच्या व्याख्यानांमधून कावल्या बावल्या खिंडीत घडलेल्या रोमहर्षक इतिहास उपस्थितांसमोर मांडला. या प्रसंगी लवकरच वीर जिवाजी सरकले नाईक ट्रस्टची स्थापना करण्यात यावी आणि ट्रस्टच्या माध्यमातून वीरांचे यथोचित स्मारक सांदोशीमध्ये उभारले जावे अशी अपेक्षा इतिहास अभ्यासक रामजी कदम यांनी व्यक्त केली. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त महेशस्वामी जंगम, भरत सातांबेकर, सुभाष मोरे, दुर्गवीर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष हसुरकर, आम्ही सह्याद्रीचे शिलदार संस्थेचे सदस्य आणि पंचक्रोशीतील महिला वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होते. Shaurydin यशस्वी होण्यासाठी प्रदीप सरकले, गणेश सरकले, प्रकाश सरकले, किशोर सरकले, कुणाल सरकले, आकाश सरकले, प्रतीक सरकले, जतेश सरकले, महादेव सरकले यांनी प्रयत्न केले.
खर तर माझ्यासमोर एवढे मान्यवर वक्ते बोलले आणि त्यांच्यासमोर आता मी बोललं म्हणजे गंगेत उभं राहून ओंजळ भरून पाणी घेणं गंगेलाच अर्पण करण्यासारखं आहे, तरी मी बोलतो. खर तर आपला इतिहास आपल्याला प्रामुख्याने मांडता आला पाहिजे. तेजस्वी ओजस्वी इतिहास आहे आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये. आज सबंध हिंदुस्थानामध्ये लोक होळी खेळतात, पण रक्ताने होळी खेळणारा या भारत मातेतला एकच सुपुत्र आहे, त्याला मावळा असं संबोधलं जातं. लक्षात घ्या, सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वराच्या मंदिरामध्ये अठरा पगड जात छत्रपती शिवरायांनी एकत्र केली. तारीख होती सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस. अवघं पंधरा वर्षाचं आयुष्य वय होतं महाराजांचं. आणि महाराजांनी काकाला विचारलं, काका पुन्हा विचार करा. काका बोलतात, राज आम्ही विचार केलाय, तुम्ही विचार करा. त्यावेळेस राजा बोलतात, अवघं पंधरा वर्षाचं बाळ. छत्रपती शिवबा बोलतायत, काका शेळी मेंढी म्हणून जीवन जगणं आता मला मान्य नाही, इथून पुढे जीवन जगू तर वाघाचं जीवन जगू. त्याच तारखेला त्या अठरा पगड जातीनं हातात वेल भंडार घेतला आणि तो वेल भंडारा त्या सह्याद्री हर हर महादेव. अफगाणिस्तानातून आलात काय? तुमची सिंह गर्जना मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अधिक सप्तमी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ सोळाशे एकोणसाठ.
महाराज गणपती गजेशपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजविधी धुरंधर प्रौढ प्रताप धुरंधर क्षत्रिय कुलावधंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज अखंड हिंदवी स्वराज्य संस्थापक राजस्व छत्रपती शिवाजी महाराज की, राजस्व छत्रपती शिवाजी महाराज की, राजस्व छत्रपती शिवाजी महाराज की.
मी शिवव्याख्याते प्रतीक कालगुडे. आज आपण श्री क्षेत्र सांदोशी या ठिकाणी आपण जिवाजी नाईक सरकले यांचा जो पराक्रम झाला तीनशे पस्तीस वर्षापूर्वी कावळाबावळाच्या खिंडीमध्ये, त्याच्या संदर्भात जो शौर्य दिन असतो पंचवीस मार्चचा, त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमाला सरगन सकळ हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या स सोबतीने स कार्यकर्त्याच्या सोबतीने आपण तो कार्यक्रम उपभोगला, अनुभवला. आणि त्याच्यानंतर आपण आज या ठिकाणी एका महत्त्वाच्या आणि विशिष्ट क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. हे जे क्षेत्र आहे, हे जे स्थळ आहे, हे एक स्थळ असं आहे की श्री क्षेत्र वारंगी इथं हनुमान शिव मंदिर असं एक आगळं वेगळं मंदिर आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर प्रत्येक गावामध्ये हनुमंताचं मंदिर हे असतंच आणि तो दास मारुती आहे आणि त्याच्यासोबत एक शिवलिंग असा एक वेगळा हे मंदिराचा या ठिकाणी आपल्याला हा परिसर बघायला मिळतो. तर जेव्हा इतिहासात आपण जरा थोडंसं खोल जातो त्याच्यानंतर असं लक्षात येतं की हे शिवलिंग आहे हे सर्वसामान्य शिवलिंग नाही. हे शिवलिंग जे आहे याच्यावरचा सुद्धा शालिग्राम आहे, हा काहीतरी विशेष शालिग्राम आहे. तर मग आपण त्याच्या संदर्भात जेव्हा अभ्यास केला तेव्हा आपल्या लक्षात असं आलं की ज्या वेळेला रायगडावर पहिला हल्ला झाला, रायगड ज्या वेळेला पहिला वेढा अडकला, तो पहिला वेढा होता जुल्फिकार खानाचा. संभाजीराजांना पकडलं, संभाजीराजांना ज्या वेळेला पकडलं, योगायोग बघा कसा आहे, संभाजीराजांना पकडण्यासाठी आणि संभाजीराजांना जेल काढण्यासाठी इथं रायगडाला वेढा टाकला. रायगडाला वेढा टाकत असताना शाबुद्दीन खान त्याच्या मदतीला येत होता आणि त्याला अडवण्यासाठी जिवाजी नाईक सरकले यांचा तो नऊ नायकांचा, नऊ नाय पाईकांचा आणि एक नायकांचा तो पराक्रम आहे. आणि पण त्याचा वेढा पडल्याच्या नंतर जुल्फिकार खानानं जेव्हा वेढा घातला त्याच्यानंतर रायगडावर सर्व मंडळी घाबरली, भेदरली. त्याच्यातून येसुबाईंनी संकल्पना काढली की राजाराम महाराजांनी निघून जावं, काही विशेष लोकांनी तिथून निघून धनदौलत ऐश्वर घेऊन जावं. पण तिथं एक मावळा असा होता की त्याला वाटत होतं रायगडला वेढा पडला, रायगड पारतंत्र्यात गेला की रायगडावरच्या ज्या काही विशेष दैवी शक्ती आहेत यांना कुठंतरी हे बाटवण्याचा प्रयत्न करतील. मग याच्यामध्ये विशेष महत्वाचा काय तर रायगडावर असलेला जगाचा ईश्वर जगदीश.
आणि मग त्या जगदीश्वराच्या मंदिरात हा मावळा गेला आणि या मावळ्यानं तिथं असलेलं महाराजांचं नित्यपूजेचं, महाराज ज्या शिवलिंगावर बेलपत्र व्हायचे ते शिवलिंग, त्या शिवलिंगावरचा जे शालिग्राम होता ते निघत नाही. मग काय केलं, तो वरचा शालिग्राम होता तो उचलला, उपरण्याने उराशी बांधला, उपरण्याने उराशी बांधला आणि जो घेऊन निसटला. नाणे दरवाजा मार्गे पळत असताना वेढ्याच्या मुले त्याच्या पाठीवर सगळं सर्वत्र वार झाले होते. अक्षरशः हा सिंदूर फासलेला हनुमंत जसा आहे तसा तो मावळा दिसत होता. पण तो मावळा घाबरला नाही, भेदरला नाही, जेवढं पळता आलं तेवढं पळाला. आणि त्याच्यानंतर निजामपूर परिसरात आल्याच्या नंतर त्याला जाणवलं, हा जो भाग आहे हा निजामपूरचा सगळा भाग आहे, रायगडाची मागची बाजू म्हणजे टकमक, हा टकमक टेक टोकाची खालची बाजू.
छत्री
आणि मग या बाजूला तो ज्यावेळा बघितलं त्यांनी की मागं आता कोणी नाही, त्यावेळेला त्यांनी जवळचं गाव म्हणून या वारंगी गावामध्ये हनुमंताच्या मंदिरामध्ये हे शिवलिंग प्रस्थापित केलं. आणि कालांतराने या शिवलिंगाची कुणीतरी ज्येष्ठ माणसाने इथं आणून ते प्रस्थापित केले किंवा त्याचे ते पूजन केलंय, म्हणून तिथं त्याचा शिवलिंगाचा खालचा आकार बनवून समोर नंदीचं मुख बनवून आणि त्याच्यानंतर त्याची नित्यपूजा सुरू झाली. जवळ जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षे ही पूजा चालू आहे. पण इतिहासाला माहीत असलेला मूळ महत्त्वाचा विषय की या गावामध्ये आणि या परिसरामध्ये शिवरायांचं नित्यपूजेचं शिवलिंग आहे, हा मात्र कुठंतरी काळाच्या आड राहिला. आता महाराष्ट्राला संबंध संबंध भारताला या गोष्टीचा हेवा वाटेल की महाराजांच्या नित्यपूजेचं ज्या शिवलिंगाला कधीतरी महाराजांचे हात लागले असतील ते शिवलिंग आज या ठिकाणी प्रस्थापित आहे.
हां.
आपण म्हणतो की नात्यामध्ये एक शिवलिंग आहे. हे नंतरच ज्या वेळेला पेशव्यांनी रायगड घेतला त्याच्यानंतर रायगडावर जगदीश्वरावर शालिग्राम नाही म्हणून तो प्रस्थापित केला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा प्रार्थनेचा हल्ला झाला, रायगड जळाला, त्यावेळेला जो हलवलेलं शिवलिंग आहे ते नात्यामध्ये आहे. पण त्यापूर्वीचं शिवलिंग हे आहे जे महाराजांच्या नित्यपूजेचं आहे, ज्या ज्याची महाराजांनी वारंवार पूजा केली आहे. कारण जगदीश्वराच्या संदर्भातले आपण बघतो, कवी कलश जगदीश्वराला कवी भूषण जगदीश्वराच्या तिथं भेटला महाराजांना, हिरोजींचा एवढा मोठा हे आहे तिथं जगदीश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी दान मागितलं की मला पायरीवर नाव करू द्या.
कवी
त्याच्यानंतर महाराजांची समाधी स्वतः जगदीश्वराच्या समोर आहे. इतकं इतकं सुंदर सगळं हे पाहिलेलं महाराज स्वराज्याचं देखणं रुबाबदार स्वप्न ज्यांनी पाहिलं असं हे शिवलिंग, हे शिवस्वरूप आज आपल्याला या ठिकाणी आपल्याला याची देही याची डोळा बघता आलं, हे भाग्य आपल्याला प्राप्त झालं. खरं तर मी तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची म्हणजे मला हेवा वाटतो की ही सगळी मंडळी, मी फक्त तुम्हाला तो विषय आपल्या भाषणातून आला बोलता बोलता, पण तुम्ही तिथं येऊन ते मंदिर आणि ते शिवलिंग बघण्याची इच्छा व्यक्त केली, आज खरंच तुम्ही धन्य झाला. धन्यवाद.
माहिती दिली त्याबद्दल मी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशीतर्फे सदस्य ऋणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय श्री कृष्ण.
सांब जन्म पार्वती पते हर हर महादेव.
आपले हक्काचे Marathi channel Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.